नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आता आंब्याचा सीझन चालू आहे आणि उन्हाळ्यात आमरस खाल्ला नाही असं होतच नाही आहे. मग काय होतं, गावाकडे वगैरे लाईट सारखी सारखी जात येत असते, मग आपल्याला टाईमच्यानुसार आपल्याला लाईट भेटत नाही आहे. तर मी आज तुम्हाला एक भन्नाट अशी ट्रिक वापरून लाईट गेली तरी टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. आता बघा, आणि एकदम अशी सोप्या पद्धतीने घरगुतीच साहित्य आहे, असं नाही आहे की हे ते पाहिजे वगैरे. तर असं आपण आमरस आज आमरस आंब्याचा रस काढणार आहोत आणि आमरस बनवणार आहोत. तर पहिल्यांदा मी काय केले, आंबे घेतलेले आहेत चार आणि स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही कोणताही एक बाऊल घेऊ शकता. आणि इथे आता बघा, आपल्या घर सगळ्यांच्या घरामध्ये पुरणाची चाळण असतेच. आता हल्ली जास्तीत जास्त पाटा वरवंटा कोणी वापरत नाही आहे, त्याच्यामुळे ही चाळण आपल्याला प्रत्येक घरात बघायला भेटते. तर ही अशी चाळण घ्यायची आहे आणि अगे असे आंब्याला बघा, जसं आपण पुरण वाटताना करतो ना तसं त्या आंब्याच्या कोयीला असं व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही खासं किती मस्त आणि एकदम हलक्या हाताने फिरवले तरी मस्त असं पडत आहे, त्याला काहीही जास्त असं लागत नाही. जे आता राहिलेले आहे ना त्याला थोडंसं तुम्ही पेला घेऊन किंवा कपाच्या साहाय्याने कशाच्याही साहाय्याने तुम्ही हाताने सुद्धा चमच्याने सुद्धा तुम्ही तसं करू शकता. तर इथे बघा, आपला आमरस अगदी मिक्सरला लावल्यासारखंच मस्त व्यवस्थित असं दाटसर अगदी असंच तयार झालेलं आहे आणि कमीत कमी वेळ लागणार आहे, असं नाही आहे की जास्त वेळ लागणार आहे, अगदी कमी वेळामध्ये होणार आहे. मिक्सरला जे वाटलेलं असतं ना ते थोड्याच वेळाने काळं पडू शकतं. आता ते कसं पडतं आहे असं माहीत नाही आहे, पण काळं पडू शकतं. तुम्ही कधी कधी लक्ष दिलं नाही नसेल तर लक्ष देऊन बघा. आता इथे आंबे गोड असतील तर पिठी साखर थोडी कमी वापरा, आंबे आंबट असतील तर थोडी जास्त वापरा. मी ते तीन ते चार चमचे पिठी साखर वापरले. तुम्ही याच्यामध्ये गूळ टाकला तर आणखी जास्त टेस्टी लागतं, कारण आमरसमध्ये गूळ अगदी होतं. तर बघा, इथे थोडंसं केसर मी भिजवून घेतलं होतं, अर्धा एक तास ठेवलं होतं. ते थोडंसं टाकायचं, त्याला चवही येईल आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसेल आपला आमरस. तर मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे अगदी कमी वेळामध्ये आपलं आमरस तयार आहे. आणि आता इथे मी झटपट तुम्हाला लस्सीसुद्धा, मँगो लस्सीसुद्धा बनवून दाखवते. एका बाउलमध्ये हे घेतलेलं आहे आमरस, आपण जे आत्ता बनवलं होतं तेच घेतलेलं आहे. आणि इथे परत दोन चमचे साखर ॲड केलेले आहे आणि एक घट्ट असं एक चमचा दही ॲड केलेलं आहे, सॉरी दोन चमचे दही ॲड केलेलं आहे. इथे बघा, ह्या ह्यालासुद्धा मिक्सरची गरज नाही आहे, आपण पटकन असं ते हात मॅशरनं घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे व्यवस्थित. तर बघा, आपली लस्सीसुद्धा तयार आहे. तुम्ही याच्यावरती ड्रायफ्रूट्स सारी टाकू शकता. तर गाईज, हा आमरसचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवी असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.